लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
पैठण जुने कावसान हद्दीतील गोदावरी नदीपात्रात गजगडे महाराज परिसरात वाळूचा अवैधरित्या साठा. तहसील प्रशासनाने वाळू तस्करांवर कानाडोळा केल्याने वाळू माफियांची वाढली हिंमत. बातमी येते पैठण येथून. याबद्दल सविस्तर माहिती अशी की गोदावरी नदी काठावरती पाण्यामधून क्रेनच्या साह्याने वाळू तस्कर कोणालाही न घाबरता अवैध वाळूचा ढिगार ठिकठिकाणी घालून ठेवलेला आहे असे निदर्शनास येते. सत्तावीस गेट पुलाजवळ जुने कावसान हद्दीतील गजगडे महाराज या परिसराच्या आवारामध्ये डोंगराएवढे उंच वाळूचे मोठमोठे ढिगार जमा केलेले आहे. पाण्याच्या गंथाडी गवतामध्ये नदीकाठी क्रेन मशीनच्या साहाय्याने अवैधरित्या वाळू काढून शासनाचा महसूल बुडवला जातो, परंतु तहसील प्रशासनाचा या ठिकाणी कानाडोळा झालेला आहे हे स्पष्ट दिसून येते. सायंकाळी सात नंतर संपूर्ण अवैधरित्या तयार केलेला वाळू साठा आता ट्रॅक्टरच्या साहाय्याने भरणा केला जातो, तर कधी मोठ्या हायवेमध्ये लोड केला जात असून इतर खेडोपाड्यात दुसऱ्या तालुक्यात हा माल पार्सल केला जातो. या ठिकाणी पाहणी केली असता डांबरी रस्त्यापर्यंत वाळू भरून नेताना सांडलेली आहे हे स्पष्ट दिसून येते. पैठणच्या गोदापात्रात सत्तावीस गेटजवळ असणारे छोट्या लहान पुलाशेजारी जुने कावसान हद्दीतील गजगडे महाराज देवस्थान लद लगत गोदावरी नदी काठी पाण्यात उतरून रात्रभर हे वाळू चोरटे वाळू उपसा करत असतात. याकडे मात्र महसूल प्रशासनाचे दुर्लक्ष होत आहे. सध्या कावसानसह पैठण तालुक्यातील अनेक गोदावरी नदी काठावरती अवैधरित्या वाळू उपसा करणे चालू आहे. महसूल प्रशासनाला अवैधरित्या वाळू चोरी होत असल्याची कल्पना असून देखील यावर कोणतीही कारवाई व उपाययोजना होत नसल्याकारणाने आता दुर्लक्ष होत आहे असे पैठणच्या नागरिकांमध्ये चर्चा आहे. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी तांदुळवाडी पैठण प्रतिनिधी राहुल गिरे, छत्रपती संभाजीनगर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.